जनतेचा आवाज, सत्याचा पाठपुरावा, LOKWARTA NEWS.
आपण सगळे जमलो आहात. वकील साहेबाबद्दल काय सांगायचं खरं पाहिजे, जास्ती काही सांगणे नको. एक खेड्यातल्या शेतकऱ्याचा मुलगा कमवतो, याच्यामध्ये सगळं आलं.
पाहिली तर ती खूप सामान्य परिस्थितीतून झालेली दिसतं. गाव त्यांचं मूळ गाव, म्हणजे अगदी ग्रामीण पार्श्वभूमी.
काय सांगाल सर वाढदिवसानिमित्त सरांच्या?
आज दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी पिंपरी चिंचवड येथील रामेश्वर मोरे सभागृहामध्ये महाराष्ट्र व गोवा नोटरी असोसिएशनतर्फे महाराष्ट्र आणि गोवा राज्यातील काही ठराविक वकिलांची निवड झालेली होती. त्यामध्ये आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ ॲडव्होकेट नानासाहेब झिंजुर्डे पाटील यांची सुद्धा त्या ठिकाणी उत्कृष्ट विधिज्ञ पुरस्कार या पुरस्कारासाठी निवड झाली होती. सदरचा पुरस्कार हा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय जस्टिस वराळे साहेब यांच्या हस्ते वडिलांना नानासाहेब झिंजुर्डे पाटील यांना प्रदान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र विधानसभेचे उपाध्यक्ष श्री अण्णा बनसोडे हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर उच्च न्यायालय खंडपीठ मुंबई येथील मुख्य न्यायाधीश मोहिती जस्टिस मान्य मोहिती डेरे पाटील मॅडम, त्याचबरोबर जस्टिस संदीप मारणे, त्याचप्रमाणे आरिफ डॉक्टर जस्टिस हे सुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि हा पुरस्कार खरं म्हणजे अनेक पुरस्कारांनी या अगोदर सुद्धा आबांना गौरवित करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या कार्याची दखल सातत्याने होत असताना एक ग्रामीण भागातील तरुण शहरामध्ये येतो, शिक्षण घेतो, संघर्ष करतो आणि स्वतःचा ग्रामीण जे खेड आहे आमचं हनुमंत गाव, त्याचं नाव लौकिक होतं, याबद्दल निश्चितपणे आनंद होतो.
ती इतकी चांगली केली, त्याचं ते फळ म्हणून त्यांना उत्कृष्ट विधिज्ञ पुरस्कार भेटलेला आहे.
काही सरांच्या विषयी आनंदाच्या गोष्टी क्षण सांगा सर.
आनंद म्हणजे आम्ही त्यांची फॅमिली म्हणून त्यांच्या आनंदात सहभागी आहोतच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी जे सामाजिक कार्य केलंय आणि करत राहणार आहे, त्याच्यात ते असेच पुढे करत राहू.
काही सामाजिक कार्याविषयी?
सामाजिक कार्य म्हणजे त्यांचं आध्यात्मिक आहे. त्यांनी आतापर्यंत शेकडो लोकांना चारधाम यात्रा, तुमच्या द्वारका हे तीर्थस्थळ केलेले आहेत. त्याच्यानंतर वारकरी संप्रदाय चालवतात, ते म्हणजे मुलांसाठी एक दीड महिना शिबिर असतो उन्हाळ्यामध्ये, की त्यासाठी आश्रमशाळा बांधली, म्हणजे निवासी आश्रमशाळा बांधलेली, वारकरी शाळा ही बांधलेली त्यांनी. आणि एक त्रिदिनी सप्ताह असतो प्रत्येक वर्षी, ते दत्त प्रभूचा त्यांच्या त्या मूर्ती ज्या आहेत त्यांच्या वस्तीवरच्या हनुमंतगावच्या, त्या खुद्द किसनगिरी बाबांनी त्यांच्या स्वहस्ते बसवलेल्या आहेत. देववरचे किसनगिरी महाराज होते त्यांनी बसवलेले स्वहस्ते.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना काय शुभेच्छा द्याल?
त्यांच्या वाढदिवस त्यांना हेच करतो का त्यांची शंभरी साजरी करावी त्यांनी आणि ती आमच्या हाताने साजरी करावी.
तुमचं नाव सांगा सर.
माझं नाव हनुमंतराव लवाट पाटील, अहमदनगर.
वकील साहेबांचा पुतण्या, वकील साहेब आमचे 5 नंबरचे काका. वकील साहेबाचं आमच्या झिंजोडे फॅमिली आन मान तन धन सर्व आमचे वकील साहेबाचे. त्यांच्याबद्दल जितकं बोला तितकं कमीच आहे. आमचे लहानपणापासून तेच आदर्श आहे, इथून पुढे तेच आदर्श राहणार.
साहेबांनी वकील क्षेत्रामध्ये एक लोकप्रिय व्यक्तिमत्व आहे, तर त्यांच्याबद्दल काय म्हणाल?
एक बरं होतं म्हणजे त्यांनी आतापर्यंत त्यांचं जो आहेच, पण त्यांचे जे घडवले दुसरे ज्युनियर ते पण आज उच्च लेवलला गेलेले आहे. त्यांच्याबद्दल म्हणजे काय बोला शब्दच नाही.
काही साहेबांचे आनंदाचे क्षण, काही
आनंदाचे आता परवाच दिवशी त्यांना तिथे म्हणजे मोठ्या उच्च न्यायालयाच्या जजच्या हस्ते पुरस्कार भेटला, तो क्षण आम्हाला एकदम हिरावून घेऊन गेला.
काही जुन्या आठवणी सरांच्या आनंदाचे?
जुन्या आता आम्हाला लहानचे मोठे त्यांचं याचं झालं होते काय आठवणी. पुरस्काराबद्दल काय बोलतो?
ते काही कामाचं मोजमाप झाल्यासारखं वाटतं, त्यामुळं समाधान वाटणं हे साहजिकच आहे. माझ्यापेक्षा माझ्याकडं शिकून गेलेले अनेक ज्युनियर आहे, समाजामध्ये जे जे कार्य केलेले आहे मी त्या अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये, सामाजिक कार्यामध्ये अनेक ठिकाणी जिथे जिथं मी काम करत होतो त्या सर्वांनाच त्या गोष्टीचा आनंद झालेला आहे.
तुमच्या जीवनातील एखादा अविस्मरणीय क्षण कोणता?
पुष्कळसे असे जीवनामध्ये खरं म्हणजे आपण चुकतो, चुकण्यामधून शिकत असतो, तर अशा अनेक घटना असतात ज्याचं एका शब्दात काही वर्णन करण्यासारखं नाही आहे. परंतु वकील व्यवसाय करीत असताना सामाजिक कार्य बी करायचं, त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात काम करायचं, अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये काम करायचं, राजकारणातही सुद्धा सगळ्याशी संबंध चांगले ठेवायचे. त्यामुळं असे कडूकोट अनेक प्रसंग येतात, पण सहजगत्या ते आपण पचवायचे असतात आणि चांगलं काय निष्पन्न होईल ते करायचं असतं. त्या ज्यावेळेस आपल्या काही मनाविरुद्ध काही गोष्टी होत असतील तरी ते सुद्धा पचवणं हाच खरा मोठेपणा माणसाच्या मनाचा असतो. ते कारण करत असताना आपण काय चुकलो किंवा इतरांच्या काय चुकी आहे या सांगायच्याच नसतात. मुळी इतरांना समजून घेणारे जी माणसं असतात तीच खऱ्या अर्थाने सर्व क्षेत्रामध्ये काम करू शकतात. त्यामुळं त्या एखाद्या विशिष्ट क्षणाचं नाही, पण आता परवा जो पुरस्कार मिळालेला आहे ते सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती श्रीमान न्यायमूर्ती प्रसन्न वराळे साहेब, तसंच मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती यांच्या हस्ते मला तो पुरस्कार मिळाला आणि संपूर्ण महाराष्ट्र आणि गोवा दोन राज्य मिळून 11 लोकांना तो पुरस्कार होता. त्यामध्ये विशिष्ट असं या क्षेत्रामध्ये चांगलं काम केलेलं आहे, त्याचं जे पारितोषिक मिळालं एक प्रकारचं, त्याच्यामुळं मन आणखी प्रफुल्लित होतं, असा तो क्षण होता.
पुरस्काराचं स्वरूप काय होतं? पुरस्काराचं स्वरूप काय होतं?
पुरस्काराचं स्वरूप सन्मानपत्र होतं न्यायमूर्तीच्या हस्ते आणि प्रथेप्रमाणे आपला शाल श्रीफळ देऊन वगैरे ते केलेलं होतं.
नवीन विद्यार्थ्यांना तुम्ही जे लॉमध्ये करिअर करतात ज्युडिशियल, त्यांना काय आव्हान करतात?
त्यांना तर एवढंच सांगत असतो मी, आता माझा नेहमीच व जिल्हा वकील संघ तसं उच्च न्यायालयाच्या वकील संघामध्ये सुद्धा मी कायम सांगतो की न्यायालयाची प्रतिष्ठा अबाधित ठेवली पाहिजे, त्यासाठी शिस्त आणि स्वच्छता त्या परिसरामध्ये राहिली पाहिजे. डेकोरम मेंटेन करत असताना वकिलांनी चीप होऊ नये आणि पक्षकाराला कुठल्याही प्रकारचं फसगत होईल असं वागू नये. जर आपण प्रामाणिकपणे वागलो आणि न्यायदानाच्या प्रक्रियेमध्ये न्यायाधीशांना सहकार्य केलं, आपल्या पक्षकाराची बाजू चांगल्या प्रकारे मांडली तर समाजामध्ये न्यायनिवाडा झाल्याचं समाधान फार मोठ्या प्रमाणात चांगलं येतं. ते जर चुकीचं झालं तर उद्या तिथं खरं म्हणजे वकीलही राहणार नाही, नाही न्यायाधीशही राहणार नाही, असं समाज उठून या सगळ्यांना नीट करू शकतो. आणि अलीकडच्या काळामध्ये जे न्यायालयात होत असतं त्याच्या विरुद्ध मी सतत माझं मत मांडित असतो खरं म्हणजे. हो.